जिल्ह्यातील दोन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना शासकीय मदतीचा धनादेश कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते आज देण्यात आलाय. डॉ. खाडे यांनी खंडेराजुरी तालुका मिरज येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी श्रीकृष्ण पाटील व कोंगनोळी तालुका कवठे महांकाळ येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी सागर वावरे यांच्या कुटुंबियांचे त्यांच्या गावात प्रत्यक्ष जाऊन सांत्वन करत धीर दिलाय. यावेळी खंडेराजुरी येथे मिरजच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, कोंगनोळी येथे कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांच्यासह स्थानिक व्यक्ती कर्मचारी उपस्थित होते. खंडेराजुरी येथे श्रीमती सीमा श्रीकृष्ण पाटील आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या पत्नी यांना व कोंगनोळी येथे सुनीता लक्ष्मण वावरे आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या आई यांना महाराष्ट्र शासनामार्फत अर्थसहाय्य म्हणून प्रत्येकी एक लाख रुपयांचा धनादेश देण्यात आलाय. राज्य शासनाकडून अवकाळी पावसाने होणाऱ्या नुकसानीची मर्यादा दुसऱ्यांदा तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आली असल्याचे सांगून पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे म्हणाले, एका महिन्यापूर्वी आपण भेट देऊन वावरे कुटुंबियांचं सांत्वन केलंय. आज मदतीच्या धनादेशाच्या माध्यमातून आपण या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. तसेच त्यांचे घर पावसाने पडले असून त्याच्या दुरुस्तीसाठीही मदत देण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिलेत. अडचणीच्या प्रसंगी आपण त्यांच्यासोबत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी सुनीता वावरे यांनी राज्य शासनाने मदत दिल्याबद्दल आभार व्यक्त केलेत.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं बागांचं असेल, खरीपचं नुकसान असेल, हे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आमचे ही वावरे फॅमिली, लक्ष्मण वावरे यांची एक बाग होती. त्या बागेमध्ये ती बाग व्यापारी बघून गेला आणि दोन दिवसात ती बाग जाणार होती. दर चांगला मिळाला होता आणि त्यांचा मुलगा सागर हा ते बघत होता आणि त्या बघत असताना त्याला निश्चित वाटलं की आता माझी बाग गेल्यानंतर मी ह्यातून सगळ्यातून मुक्तता मला मिळेल, मला चांगलं होईल. पण अचानक निसर्गाने घाला घातला आणि ती बाग अवकाळी पावसामुळं ती बाग तिची गेली. हा शॉक त्याला सहन झाला नाहीये आणि तो शॉक सहन झाला नसल्या कारणानं त्यांनी आपली आत्महत्या केली. आम्ही एक महिन्याच्या अगोदर त्यावेळेला आत्महत्या झाली त्यावेळी आम्ही सगळ्यांचं सर्वे कसे करायचे, काय करायचे ह्यासाठी आम्ही आलो होतो. त्यावेळी आम्ही भेट दिली. पण निश्चितच कितीही पैसे दिले, काय दिले असते तरी आपला सागर परत येणार नाही हे निश्चित आहे. पण तरी पण शासनाच्या मदतीचा हा थोडासा मदत म्हणून आपण देऊ करतो. आज मी त्यांना एका महिन्याच्या आतमध्ये त्यांना एक शेतकरी आत्महत्या ह्या हेडखाली त्यांना एक लाख रुपयाची मदत आम्ही त्यांना सुपूर्द केलेली आहे. आमचे इथले तहसीलदार असतील, आमचे सर्व नेते मंडळी सगळे इथले कोटे मुकायचे असतील, बाकी सगळे असतील, पण निश्चितच ह्या कुटुंबाच्या पाठीमागं आपण ठामपणे उभा राहायला पाहिजे. त्यांचं घर बघितलं तर घर पावसानं पडलेलं आहे. ते मी तहसीलदारांना सांगितलं की ताबडतोब पंतप्रधान घरकुल योजनेतून त्याचा प्रस्ताव ताबडतोब करा आणि त्यांच्या घरासाठी पण त्यांना मदत, घर बांधून मिळणार नाही पण त्यांना मदत मिळते. त्यामुळे काय मदत शासन असेल ते मदत द्यायची पण आम्ही व्यवस्था आम्ही तहसीलदारांना मी आदेश केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या घराची पूर्तता आपण ताबडतोब करूया. आणि मी सांगितलं की आईला आणि बाबाला सांगितलं की परत काय तुम्हाला काय अडचणी आल्या, काय आल्या तरी निश्चित आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या सेवेला आहोत. सागर गेला पण एवढे सागर तुमच्या बरोबर आहेत, त्यामुळे चिंता करायची नाहीये, म्हणून मी आपल्याला सांगतो. आणि एक गोष्ट घडली, दुर्दैवी गोष्टी, आज करता गडी आपला घरातून जातो आणि ते आई वडील बघतात, हे मोठं दुर्दैव आहे. त्यामुळं ह्या घराच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत. एक पालकमंत्री नात्यानं निश्चितच आपण अशा गोष्टीमध्ये असताना सगळ्यांनी गाव ग्रामस्थांनी असू द्या, जिल्ह्यांना असू द्या किंवा सगळ्या पुढारी लोकांनी त्यांना सकारात्मक भूमिका धरली पाहिजे. ह्या भूमिकेत मी आहे. धन्यवाद.
माझे नाव सुनीता लक्ष्मण वावरे. माझे तीन मुले होते. त्यात मधला मुलगा सगळे देखरेख बघत होता आणि अर्धा एकर बाग होती. अवकाळी पावसामुळे बाग गेली. महागडी बाग ठरली होती. पाच लाखापर्यंत नुकसानकी झाल्या आणि एक महिन्यापूर्वी माझा मुलगा गेला. आज पालकमंत्री येऊन एक लाखाचे चेक देऊन गेल्यात आणि आमचे घर पडलेले आहे, त्याला मंजूर केल्यात. तलाटे मॅडम, तलाटे सर हे मदत करणार आहे थोडे, याबद्दल धन्यवाद.